भाद्रपद शुद्ध पंचमीला ऋषींची मनोभावे व षोडशोपचारे पूजा करतात. यावरून या दिवसाला ऋषिपंचमी हे नाव मिळाल्याचे मानले जाते. कश्यप, भारद्वाज, विश्वामित्र, गौतम, जमदग्नी, वशिष्ठ आणि अत्री या सात ऋषींची प्रत्येकी एक आणि वशिष्ठींची पत्नी अरुंधतीची एक अशा एकूण आठ सुपाऱ्या मांडून ही पूजा केली जाते. या दिवशी बैलांच्या कष्टाचे कोणतेही अन्न खाल्ले जात नाही. वर्षातून किमान एक दिवस तरी स्वतः कष्ट करून मिळवलेले अन्न खावे असे यामागील मुख्य उद्दिष्ट असल्याचे सांगितले जाते. स्वकष्टार्जित या शब्दाला ऋषींनी प्रतिष्ठा दिलेली आहे. जीवनाच्या सर्वांगीण विकासासाठी ऋषींनी सांगितलेल्या ज्ञान सिद्धांतांचे वाचन, चिंतन, मनन पुढच्या पिढीने करत राहावे याची आठवण करून देण्यासाठी ऋषीपंचमी साजरी केली जाते. तर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्ही बघू शकता, आठ सुपाऱ्या मांडून घेतलेल्या आहेत. त्यांना हळद कुंकू वाहिलेलं आहे, एक फळ ठेवलेलं आहे. स सर्वात आधी मात्र गणेशाची पूजा करून घ्यायची आहे. तर आता आपण ऋषीपंचमीचा शुभ मुहूर्त काय आहे ते पाहून घेऊया. पंचांगानुसार यावर्षी भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील पंचमी तिथी शनिवार सात सप्टेंबर रोजी सायंकाळी पाच वाजून सदतीस मिनिटांनी सुरू होईल आणि आठ सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी रात्री सात वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी समाप्त होईल. त्यामुळे उदय तिथीनुसार आठ सप्टेंबर रोजी ऋषीपंचमीचे व्रत पाळण्यात येणार आहे. आता थोडक्यात ऋषीपंचमीची पूजा पद्धत पाहून घेऊया. या दिवशी भाविक स्नान करतात आणि शुद्ध वस्त्र परिधान करतात. त्यानंतर ते सात ऋषींच्या मूर्ती किंवा प्रतिमेसमोर दिवा लावतात आणि पूजा करतात. पूजेत पंचामृत, फुले, चंदन, धूप, दीप आणि विविध प्रकारची फळे, फुले अर्पण केली जातात. पूजेदरम्यान ऋषीमुनींच्या आरती आणि मंत्रेही पठण केले जाते आणि व्रतकथा ऐकली जाते. त्यानंतर भक्त जलमुक्त किंवा फळविरहित उपवास करतात आणि दिवसभर देवासह सात ऋषींचे ध्यान करतात. आता ऋषीपंचमी पूजेचा मंत्र जाणून घेऊया. कश्यपोत्रिर्भरद्वाजो विश्वामित्रोय गौतमः जमदग्निर्वसिष्ठश्च सप्तैते ऋषयः स्मृताः. गृह्णन्त्वर्घ्यं मया दत्त तुष्टा भवत मे सदा. गृहस्थाश्रमी पुरुषांसंदर्भात या व्रताची मुख्य योजना आचार प्रणालीची ओळख व्हावी आणि गृहस्थाश्रम हा आचार संपन्न व्हावा असा मुख्य उद्देश यामागे सांगण्यात आला आहे. कोणत्याही व्रताचा काल व आचार निर्धारित होताना प्रामुख्याने भौगोलिक वातावरणाचा विचार केलेला असतो. ऋषीपंचमीला विशिष्ट व्रताहार आणि ऋषींचे स्मरण या दोन्ही गोष्टी अत्यंत महत्त्वाच्या आहेत.
या दिवशीचा व्रताहार हा नेहमीच्या उपवा उपवासापेक्षा पूर्णपणे वेगळा असतो. ऋषीपंचमीला व्रताहारामध्ये केवळ मानवी कष्टातून उत्पन्न झालेले म्हणजेच न नांगरलेल्या जमिनीतील पदार्थांचे सेवन अभिप्रेत असते. ऋषीपंचमीचे व्रत विशेष महत्त्वाचे मानले जाते. असे मानले जाते की हे व्रत पाळल्याने कुटुंबात सुख समृद्धी येते. ज्योतिषांच्या मते या दिवशी देशभरातील भाविक सात ऋषींच्या मोठ्या श्रद्धेने आणि भक्तिभावाने पूजा करतात आणि त्यांचे जीवन धार्मिक बनवण्याची इच्छा करतात. ऋषीपंचमीच्या या पवित्र प्रसंगी सर्व भाविक ऋषीमुनींची शुद्ध अंतःकरणाने व खऱ्या श्रद्धेने पूजा करून त्यांच्याकडून आशीर्वाद घेतील. हे व्रत महिलांसाठी खूप महत्त्वाचे आहे. हे व्रत रजत अवस्थेत शरीराने केलेल्या स्पर्शाचे व इतर पापांचे पाय प्रायश्चित्त म्हणून केले जाते. मासिक धर्माच्या वेळी नकळत पूजा किंवा धार्मिक कार्यात सहभाग घेतला असल्यास या व्रताने त्यांची पापे नष्ट होतात. पौराणिक कथेनुसार उत्तक नावाचा ब्राह्मण आपल्या पत्नीसह विदर्भात राहत होता. त्यांना दोन मुले होती, एक मुलगा आणि एक मुलगी. ब्राह्मणाने योग्य वर पाहून आपल्या मुलीचे लग्न त्याच्याशी लावले, पण काही दिवसांनी त्याचा अकाली मृत्यू झाला. यानंतर त्यांची निराधार पत्नी आपल्या माहेरी परतली. एके दिवशी मुलगी एकटीच झोपली होती तेव्हा तिच्या आईने मुलीच्या अंगावर जंत वाढल्याचे पाहिले. ते पाहून ती घाबरली आणि तिने तत्काळ उत्तक यांना माहिती दिली. उत्तक ब्राह्मणाने ध्यान केल्यावर सांगितले की तिच्या मागील जन्मी ती एका ब्राह्मणाची मुलगी होती, पण मासिक पाळीदरम्यान तिच्याकडून मोठी चूक झाली होती. मासिक पाळीच्या अवस्थेत तिने भांड्यांना हात लावला होता आणि ऋषीपंचमीचे व्रतही पाळले नव्हते, त्यामुळेच तिची ही अवस्था झाली आहे. त्यानंतर वडिलांच्या सांगण्यावरून मुलीने ऋषीपंचमीचे व्रत केले आणि ती बरी झाली. तर आता आपण पाहूयात ऋषीपंचमीला भाजी कोणती खाल्ली जाते. ऋषीपंचमीच्या दिवशी काही ठराविकच भाज्या खाल्ल्या जातात आणि त्यांचीच एकत्रित भाजी या दिवशी बनवली जाते. या दिवशी ठराविक पालेभाज्या, भोपळा, भेंडी, गवार अशा जमिनीत उगवणाऱ्या भाज्यांचा वापर करून खास ऋषीपंचमीची भाजी बनवली जाते. त्यात लाल भोपळा, पडवळ या फळभाज्यांवरचा तर अळू, लाल माठ, टोकेरी माठ, आंबाडी या पालेभाज्यांचा वापर केला जातो. म्हणजेच या दिवशीचे आपले सर्व वर्तणूक, वागणूक ही ऋषींसारखी आपण ठेवायची आहे. नदीमध्ये स्नान करायचे आहे, तसेच भाज्या वगैरे खायच्या आहेत ज्या जास्त शिजवल्या जात नाहीत किंवा त्यांना आपण तेलाचा वापर करत नाही. त्याच्यामध्ये फळे, कंदमुळे असा आहार घेतला जातो. दूध, दही हे सगळं वर्ज्य आहे, कारण ते आपल्याला पशूंपासून मिळतं. तर ऋषीपंचमीच्या व्रताची पूर्ण माहिती तुम्हाला कशी वाटली ते मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.